तसं पीठ मळणं खूप सोपं असतं, पण नवीन मुलींना ते जमत नाही, तर त्याकरता आपण आज शिकणार आहोत. तर पीठ मळण्याकरता मी मोठ्या परातीत थोडं पाणी टाकून त्यात थोडंसं मीठ टाकून घेतलेले. तर 7-8 चपात्यांसाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ परातीत काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपण हे पीठ परातीत टाकून घ्यायचं. तर नेहमी लक्षात ठेवा, पीठ मळताना एकदम पाणी नका घालू, त्यात थोडं थोडं करून पाणी घालून पीठ मळून घ्यावे. हे बघा, थोडं थोडं करून मी हे बघा याच्यामध्ये पाणी टाकून पीठ हे छान असं मळून घ्यायचं. चपात्या नरम करण्यासाठी पीठ हे छान प्रकारे मळलं गेलं पाहिजे, त्याकरता या पद्धतीने पीठ मळून घ्यावे, जेणेकरून आपल्या चपात्या सॉफ्ट होतील. पीठ आपण हे थोडं थोडं करून छान असं मळून घ्यायचं पीठ. आपण पीठ छान मळू तेवढ्या आपल्या चपात्या छान होतात. तर बघा, जास्त प्रेशरने मळायचं नाही पीठ. हे बघा, असं पीठ मळता वेळेस या पद्धतीने मूठ करून पीठ असे छान पद्धतीने असे मळून घ्यायचे. हे बघा, ते छान असं नरम पीठ होऊन जातं. थोडं पाणी टाकून पीठ हे असं मळून घ्यायचं. ते पीठ आपलं छान मळलं जातं. हे बघा, परातीतल्या साईडचे कोण जे पण असेल पीठ एक्स्ट्रा ते काढून हळूहळू आपण त्यात जास्त नाही, थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. या पद्धतीने आपण 2 ते 3 मिनटं हे छान असं मळून घ्यायचं हाताने. आता आपण या पिठाला थोडंसं तेल टाकून, जास्त नाही, थोडंसं तेल टाकून आपण 5 ते 10 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवून द्यायचं, जेणेकरून हे छान असं फुलेल पीठ. असं हे एकदा मळून घ्यायचं थोडंसं, सर्व बाजूने असं तेल छान असं या पद्धतीने करून घ्यायचं.
याच्यावर एक आपण असा रुमाल ठेवून याला 5 ते 10 मिनिटासाठी रेस्टवर ठेवून देऊया. 5 ते 10 मिनिटानंतर हे आपलं पीठ बघा किती छान असं फुललेलं आहे. याला पुन्हा आपण थोडंसं असं हे बघा कसं झालं. आता आपण याचे गोळे करून घेऊया. तुम्हाला हवा तेवढा उंडा तुम्ही घेऊ शकता, मी एवढा घेतलेला आहे. आता असा याचा एक पेढा झाल्यावर आपण थोडंसं याला लाटून घेऊया. याच्यावर आपण थोडंसं तेल सर्व बाजूनी पसरून घेऊया. तर थोडंसं तेल असं पीठ असं भुरभुरून घ्यायचं, जेणेकरून चपाती आपली छान फुलते. आणि ही बघा या पद्धतीने याची घडी घालून सर्व बाजूनी लॉक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण चपाती अशी लाटून घ्यायची. नेहमी चपाती करताना तवा हा चांगला तापलेला पाहिजे. हे बघा माझा तवा तापलेला आहे. आता ही चपाती आपण टाकून घेऊया आणि सर्व बाजूनी व्यवस्थित आपण ही चपाती भाजून घेऊया या पद्धतीने. हे बघा चपाती आपली फुललेली आहे. तर याच पद्धतीने हे बघा छान अशी भाजून, तर नक्की करून बघा कशी झाली म्हणून तुम्ही बघा.